बार्शी शहर पोलिसात 1997 साली दाखल झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी विनायक साहेबराव फुरडे, राहणार कंदलगाव, सध्या राहणार कसबा पेठ, बार्शी याला बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेनं तब्बल 27 वर्षानंतर शिताफीनं अटक केली आहे. अटकेत असलेल्या आरोपीवर गुन्हा रजिस्टर नंबर 17/1997, भारतीय दंड संहिता कलम 302, 304(2) प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल होता. आरोपीला जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांनी 5 वर्षाचा कारावास आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपीनं उच्च न्यायालय मुंबईत अपील दाखल केलं होतं. त्यात आरोपीला जामीन मंजूर झाला होता. हा जामीन मंजूर झाल्यावर आरोपी न्यायालयात हजर न राहता आजपर्यंत फरार झाला होता. तर तो पोलिसांना सापडू नये या उद्देशानं राहत्या ठिकाणापासून दूर जाऊन मुंबई व ठाणे शहरात लपून राहिला. त्यामुळे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय बार्शी यांनी अटक वॉरंट काढून आरोपीस अटक करून न्यायालयासमोर हजर करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. त्यानुसार 13 मे रोजी आरोपीला अटक करण्यात आली आहे.